नमस्कार, माझ्या अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एक अशी ताजी अगदी 2 दिवसापूर्वी घडलेली घटना मी सांगत आहे. एका दवाखान्यात मी आमचे जवळचे पेशंट होते म्हणून त्यांना बघायला गेले. तर बघायला गेल्यानंतर तिथं आमच्या ओळखीतल्या 3-4 रिलेटिव्ह म्हणजे लेडीज होत्या, त्या गाठ पडल्या आणि त्या गाठ पडल्यानंतर मी थोडा त्यांच्याशी संवाद साधला, बोलत बसले. बोलत बसल्यानंतर असं झालं की त्या म्हणाल्या की ह्या समोर एक आजी दिसतात का, त्यांना पकडून कोणतरी धरून येत होतं असं त्यांच्या ओळखीतलं. तर धरून येत होतं म्हटल्यावर मी म्हटलं कसं की कोण आहे त्या आजी? तर त्यांनी मला सांगितलं या अमुक एक तिथल्या ह्या आजी आहेत आणि त्या इथं ह्याच्यासाठी म्हणजे औषध पाणी वगैरे घ्यायला येतात. तर मी म्हटलं यांच्यासोबत कोण येतं, म्हणजे त्यांना पकडून आलेलं धरून. म्हटलं यांच्या घरी गाडी वगैरे असली तर त्याच्यावरून आणायचं. तर म्हणाल्या कशा, नाही नाही अहो, यांच्या घरी सगळे आहेत, त्यांचा मुलगा आहे, सून आहे, सगळे आहेत, परंतु यांना कोण इथंपर्यंत घेऊन येत नाही. तर मी म्हटलं कसं का हो, का येत नाहीत? तर मग ते म्हणे नाहीत येत. तर मी म्हटलं अहो त्यांची सूनबाईंना तर मी चांगली ओळखते, या चांगल्या माझ्या मैत्रीण आहेत आणि खरोखर म्हणजे त्यांची आणि माझी खरोखर चांगली ओळख आहे आणि दिसायला इतक्या छान सुंदर. तर मग त्या म्हणाल्या नाहीत अहो खरं ह्या ह्या आजी नाही, काही लोकं कोणच बघत नाहीत. तर मग मला जरा असं कसं तरी वाटलं. म्हटलं अहो का बघत नाही त्यांना, का काय नक्की काय कारण? तर त्या म्हणाल्या तर त्यांनाच विचारा. तर त्या नंबरला बसलेल्या होत्या. मी म्हटलं काय झालं आजी, का तुमची काय तब्येत बरी नाही? तर म्हटल्या तेच नव्हं तू बाई आमच्या सुनाकडे येतेस बघ अधनंमधनं म्हणून. तर मी म्हटलं हो मी तेच मी. तर म्हणले कसे आजी म्हणले कशी, अहो ती बघत नाही आम्हाला. तर म्हटलं का बघत नाही? तर म्हणाली आता काय 3 मजली घर, खाली 2-4 गाळे भाड्यानं दिलेत, तिथलं भाडं येतं आणि लेकाचं नेहमीच सुरू असतं, माझी बायको चांदणीसारखी आहे, दिसायला देखणी आहे, त्यामुळं तिला काय काम लावायचं नाही. आता मला सांगा, मला लहान लेक बाळ, एकटा मुलगा, एकच सून, तर यांनी आम्हाला बघितलं पाहिजे ना, पण बघत नाहीत. आता काय करायचं, बघत नसल्यावर काय नाही इलाज आहे. तर म्हटलं मग तुम्हाला इथं दवाखान्यात ह्या घेऊन आले ह्या कोण आहेत? तर हे शेजारचे आहेत म्हणाले, त्या शेजारचे लोकं येतात मला घेऊन दवाखान्यात. आता सून बघत नाही म्हटल्यावर तिनं म्हटल्या मला कधीच बघितलेली नाही, तिच्या आवडीचा स्वयंपाक, तिच्या आवडीचं सगळं कधी बघितली नाही. आता माझे दोन्ही गुडघे झिजून गेलेत, आता मला चालणं होत नाही, काय होत नाही. तर मी म्हटलं मग मग स्वयंपाक वगैरे, तर त्या म्हणाल्या आता मी तिच्यासोबत राहत नाही, मी एकटीच राहते. मग मी भाड्यानं वगैरे असे रूम घेऊन बाजूला राहते आणि मेसला जेवण वगैरे अशी मी माझी सोय केली, माझी आणि माझ्या मिस्टरांची. पण त्यांची पण तब्येत बरी नसते, ते पण झोपून असतात. मग काय करायचं? तर मला जरा असं ते ऐकून कसं तरी वाटलं, कारण तिच्या सुनेकडं बघितल्यावर तर असं वाटत नव्हतं की ही काय अशी करत असेल म्हणून. तर त्या म्हणाल्या, अहो माझ्या मुलग्याचा एक नेहमी ठरलेला डायलॉग की माझी बायको म्हणजे कशी चांदणीसारखी, चांदणी, आकाशातली चांदणीच जणू, तिला कुणी काय म्हणायचं नाही, तिला कुणी काय दुखवायचं नाही. तर असं सगळं असल्यामुळं काय झालं, आम्ही पण कुठं भांडत बसायचं म्हणून काही बोलत नव्हतो. पण आता बघा, सगळं सोनं नाणं माझं काढून घेतले, 3 मजली इमारत गोड बोलून नावावर करून घेतली. मी म्हटलं आपल्या मुलाला शेवटी आपण देणार आहे. तर मी म्हटलं आता असं करा, सगळं सोनं नाणं शेजाऱ्यांना देऊन टाका, तुम्हाला आता दवाखान्यात वगैरे आणणं नेणं तुमची सेवा करणं ही लोकं बघतात. तर ती म्हणाली शेजारची माणसं कशी घेतील सांगा, ते वाईटपणा घेणार आहेत का? तर म्हटलं नाहीत घेणार, नक्कीच नाहीत घेणार. तर म्हणाल्या कशा, असू दे आता आपलं नशीब. पण म्हटलं तुमची नातवंड त्यांना नाही का तुमची माया येत, दया येत? तर त्या म्हणाल्या पोरांना येते, पोरं म्हणतात अगं मम्मी आई संग अशी वागू नकोस, तू पण परत म्हातारी झालीस की तुला पण असेच दिवस येतील, मग तुला पण आम्ही बघणार नाही. अशी तोंडावरती मुलं बोलतात तिला, परंतु तिचे काही डोळे उघडत नाहीत. तर म्हणाल्या कशा, जाऊ दे आता मी ह्या गोष्टीकडे काय लक्ष देत नाही, मला आता सवय झाली की चल बाबा आता तुझं काय असेल ते तुझं खरं, आमचे दिवस थोडे राहिलेत. पण पोरांना तिनं चुकीचं शिक्षण दिलं आणि एवढं सगळं केलं तर आमचं सगळं वाया गेलं. त्या रडायला लागल्या, मला पण राहवलं नाही, 100 रुपयाची नोट काढली. म्हटलं पैसे घेताय का, तुम्हाला काय भजी वगैरे आणून देऊ म्हटलं हॉटेलमधलं काय खायला दुसरं चहाबरोबर ब्रेड बिस्किट वगैरे. तर काय नको म्हटल्या, मला पैसे दे चालेल. म्हटलं माझ्याकडे पैसे नाहीत. जरासं साधारणपणे म्हणजे माणसाच्या नात्यानं जरा विचार केला तर बघा, मी दिलेले 100 रुपये घेताना त्यांना कसं वाटलं असेल, कारण त्या जवळजवळ म्हणजे इतक्या मेन ठिकाणी अशा बिल्डिंगमध्ये त्यांचं घर वगैरे आहे, चांगल्या ठिकाणी ते राहतात आणि खरोखर म्हणजे श्रीमंत कुटुंबात श्रीमंत फॅमिलीतून त्या आहेत, म्हणजे त्यांनी स्वतःच ते सगळं निर्माण केले आणि आज त्या त्या गोष्टीला माझी मालकीची हक्काची म्हणून इतरांना त्या किंवा घरच्यांना त्या म्हणू शकत नाही, म्हणजे असं वर्तन लोकांचं आहे. आणि मग मला वाटतं की या सुंदर बायका का जगात दुसऱ्या नाहीत का, सुना दुसऱ्या सुंदर नाहीत का, त्या घरातल्या लोकांना बघत नाहीत का, त्या संसार करत नाहीत का? तर करतात. पण हे जे एक संस्कार असतात, जे वेगळेपण असतं जगण्याचं, मी म्हणजे कोणी मोठी, मी म्हणजे खूप सुंदर. आणि ती आजी शेवटी म्हणालीच फक्त देखणी आहे म्हणून तिनं सगळ्या घराला गुंडाळून टाकलं. हिचं कर्तृत्व काय नाही. लेकाला पण 50-60 हजार रुपये बसून मिळतात. इतके आमचे घराचं परत आमच्या आम्ही जे हे तयार करून दिलेत खाली गाळे वगैरे दुकानाचे, त्याचं भाडं 50-60 हजार रुपये आरामात मिळतं आणि फक्त त्याच जीवावरती आयुष्य काढलं. मी करून ठेवलेला संसार, मी करून ठेवलेले दागिने, ह्याच्यावरती ती दिवस अगदी आरामात ढकलती आणि वरून मलाच घराबाहेर काढले. तर सलाम अशा चांदण्यांना आणि त्यांचं खरं विशेष कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन. अशा चांदण्या आकाशातल्या जर जमिनीवर जर आल्या तर काय होईल? तर किती संसार सुखी होतील, किती आईवडील सुखी होतील. मला काय तुम्हाला 100 रुपये दिले म्हणून सांगायचं अशी माझं भावना नव्हती, परंतु काही गोष्टी या सांगाव्या लागतात, भले त्या इतरांना मोठेपणाच्या वाटत असतील. तर अशा आकाशातल्या चांदण्या, ज्या नवऱ्यांना असं वाटतं की माझी बायको म्हणजे चांदणी आहे, तर अशा ह्या चांदण्यांना जर धर्तीवर आणलं तर किती संसार सुखी होतील, किती मुलं सुसंस्कारी होतील, जरा विचार करण्यासारखी गोष्ट आहे खरोखर. आता आजूबाजूला इथं आवाज येतो आहे, घरातून जरासं बाहेर पडले की हे नेहमीच आवाज येतात, त्यामुळे त्याकडे जरा दुर्लक्ष करा. तर हा विषय बऱ्यापैकी गंभीर आहे आणि ह्या गंभीर विषयाला मी खरोखर मला ते खटकलंच, खटकलं म्हणजे जोरात खटकलं. कारण आम्ही कसं म्हणजे मी असं कुठं फारसं बघितलं नाही, खूपच सुंदर सून आहे म्हणून तिनं आयुष्यभर सगळ्या कुटुंबाचा घरादाराचा छळ करावा. संस्कार किती महत्त्वाचे असतात बघा, संस्कार किती चांगल्या प्रकारची कामं करतात, हेच या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळते. तर अशा प्रकारे जर माणसाचं वर्तन असेल तर समाजात काय, आता कलियुग जे आले ना, 101% खरोखर हे कलियुग आहे आणि हे कलियुगाला साजेसं वर्तन जर नसेल तर तुमचं नाव चांदणी ठेवण्यात येईल. स्टार, एकदम 5 स्टार, एकदम 5 स्टार, 5 एखादी चांदणी नाही, 5 स्टार चांदण्या तर अशा असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. Thank you.